नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, मी डॉक्टर संदीप तुमचं सगळ्यांचं English Guru फॉर ऑल या ट्रस्टेड डिजिटल प्लॅटफॉर्मवरती स्वागत करतो. आपल्या कोर्सचं टायटल आहे Entire English Grammar आणि आपण ट्रान्सफॉर्मेशन ऑफ सेंटेन्सेसच्या अंडर लेसन नंबर फाईव्ह इथे बघतोय आणि याचं टायटल आहे Interchange of Assertive Sentences to Exclamatory Sentences. म्हणजे आपल्याला असर्टिव्ह सेंटेन्सेसचा चेंज हा एक्सक्लेमेटरी सेंटेन्सेस मध्ये कसा करायचा आहे ते इथे बघायचं आहे. तर सुरुवात करूया लेसन नंबर फाईव्ह ला. What is an assertive sentence? Assertive sentence कशाला म्हणायचंय ते अगोदर समजून घेऊया. Assertive sentences are also called declarative sentences. असर्टिव्हचे दोन प्रकार, एक आहे पॉझिटिव्ह किंवा अफर्मेटिव्ह आणि दुसरं आहे निगेटिव्ह, सकारात्मक आणि नकारात्मक. आता असर्टिव्ह सेंटेन्सेस काय आपल्यासमोर ठेवतात? फॅक्ट, सत्यता, ओपिनियन्स, ओपिनियन आणि बिलीफ्स. स्ट्रेट फॉरवर्डली आपल्या लक्षात येत. They do not express emotion strongly and usually do not require reply. Answer द्यायची गरज नसते आणि इमोशन्स या स्ट्रॉंगली नसतात पुटअप केलेल्या. Always end with a full stop आणि असर्टिव्ह सेंटेन्सच्या शेवटी फुल स्टॉप येतो. The weather is pleasant today. बघा, शेवटी फुल स्टॉप आलाय. सरळ सरळ कळतंय आपल्याला काय फॅक्ट येतं. She completed her homework on time. They are planning a trip to Italy. And number four, I believe in the power of education. तर हे चारही एक्झाम्पल्स घेतले आपण असर्टिव्ह सेंटेन्सचे. What is an exclamatory sentence काय आहे? Used to show strong feelings or emotions such as joy, sorrow, admiration, anger or surprise. म्हणजे आनंद असेल, दुःख असेल, एखाद्याची स्तुती केली असेल, राग असेल किंवा आश्चर्य करणारे अशी काही फिलिंग असेल स्ट्रॉंग, तर आपण एक्सक्लेमेटरी सेंटेन्सचा यूज करतो. याच्या शेवटी एक्सक्लेमेशन मार्क येतं आणि आपण याची सुरुवात what for nouns, how for adjective आणि ऍडवर्बसाठी करतो. म्हणजे what a beautiful day it is. बघा, how well she did on her exam. म्हणजे इथे डे आलंय आणि इथे काय आलंय? How well. बघा, इथे ऍडजेक्टिव्ह आणि ऍडवर्ब म्हटलंय, how well. What an exciting trip they are planning. Exciting trip म्हणून वॉट घेतलंय. How fascinating the book was. Fascinating काय? ऍडजेक्टिव्ह म्हणून हाऊ घेतलं. हे फार महत्वाचं आहे बघा.
तर अशा पद्धतीने एक्सक्लेमेटरी सेंटेन्सचा आपण मिनिंग समजून घेतला. आता बघा, steps for converting assertive into exclamatory sentences. तर कसा करायचं? Identify the emotion in the assertive sentence. Admiration आहे, एक्साइटमेंट आहे की सॉरो आहे. Use the correct exclamatory structure. आता what with nouns, what a, and how with adjectives and adverbs, how, आणि शेवटी काय एक्सक्लेमेटरी मार्क किंवा exclamation mark. Rephrase the sentence to highlight the emotion. End with an exclamation mark. He steps आहे. Example, the weather is pleasant today. How pleasant the weather is today. हे बघा, हे प्लेझंट काय झालंय? ऍडजेक्टिव्ह, म्हणून इथे how use केलाय. त्यामुळे हे महत्वाचं आहे, कुठे काय यूज करायचं. आता इथे काही रूल्स दिलेले आहेत या टेबलमध्ये बघा की असर्टिव्ह सेंटेन्सचं एक्सक्लेमेटरी सेंटेन्स करताना काय करायचं. रूल नंबर वन बघा, अ व्हेरी आला असेल, अ ग्रेट आला असेल, अ फाईन असेल, अ मोस्ट असेल असर्टिव्ह मध्ये, तर आपल्याला काय करायचंय? What, अ किंवा an, adjective, noun, subject, verb आणि एक्सक्लेमेटरी मार्क. बघा, तुम्ही म्हणाल ऍडजेक्टिव्ह म्हटल्यावर हाऊ म्हटलंय सर, पण इथे या नाऊनला ते काय करत होतं हे समजून घ्या अगोदर. या स्ट्रक्चरमध्ये तुम्हाला कन्फ्युज व्हायचं नाहीये. रूल टू, व्हेरी असेल, फाईन असेल, ग्रेट असेल, how plus adjective plus noun plus subject plus verb आणि exclamatory mark. I wish unreal condition आहे. If, had, would that, oh that plus same sentence जसंच्या तसं. त्यानंतर rule four, I hope, if आणि समोरचं जसंच्या तसं real condition. It is matter of joy that, we rejoice that, hooray, आनंदाचं क्षण आहे. It is a matter of sorrow, regret that, alas, म्हणजे दुःख दाखवतं. It is shameful that, five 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 plus same as, असं आपल्याला करायचं आहे. तर नेक्स्ट आपण बघूया काय दिलेलं आहे. नेक्स्ट आपल्याला बघायचंय काय दिलंय तर Assertive टू एक्सक्लेमेटरी रूल्स. आता जे रूल्स आपण बघितले त्यानुसार एक्झाम्पल्स बघूया. रूल नंबर वन जो आहे, a a very, a great, a fine, a most जे काय असेल त्या पद्धतीनं आलं जर असेल तर कसा चेंज करायचं. It is a very interesting story. What an interesting story it is. The boy is a great fool. A great आलाय. What a fool the boy is. हा झाला rule one. Rule two, very fine great आलं. The girl was very beautiful. How beautiful the girl was.
The afternoon is very fine today. How fine the afternoon today is. तर रूल नंबर वन आणि रूल नंबर टू मी एकाच स्लाइडवर घेतलंय, जेणेकरून तुम्हाला कम्पेअर करून कशा पद्धतीनं चेंज केलाय हे लक्षात येईल. नेक्स्ट आपण बघूया आता काय तर rule number three, I wish, unreal condition. I wish I were a king of this city. इथनं सुरुवात केली. If I were a king of this city, exclamatory. I wish I had a palace like this. आपण यामध्ये दिलेले आहेत बघा, हे बघा, इफनं पहिले घेतलं, हॅडचं एकच एक्झाम्पल दिसत आहे. Had I a palace like this आणि exclamatory. Assertive, I wish I could fly like a bird. Would that I could fly like a bird. You will use the verb could in this pattern in every place. So या पद्धतीनं आपल्याला रूल नंबर थ्री समजून घ्यायचा आहे. याची प्रॅक्टिसच तुम्हाला वाचू शकते, हे सगळ्यांनी लक्षात घ्या. नेक्स्ट रूल नंबर फोर काय दिलाय बघा. I hope, real condition, assertive बघा. I hope you study better for the next exam. आता I hope काढायचं आणि तिथे इफ घ्यायचं आणि बाकी सेंटेन्स जसंच्या तसं. If you study better for the next exam, exclamatory mark, exclamation mark जो आहे तो. Rule number five, it is a matter of joy that we rejoice that. त्याला रिप्लेस करताय hooray. Example, assertive. It is a matter of joy that we have won the final match of this year. Exclamatory. Hooray, we have won the final match of this year. म्हणजे याला रिप्लेस करायचं hooray. Assertive, we rejoice that we have placed first in the competition. Hooray, we are placed as the first in the competition, as the first in the competition. Next rule बघूया आपण. It is the matter of sorrow, regret that. दुःख दाखवत आहे, त्यामुळे इथे आपल्याला काय करायचंय? Alas. Assertive, it is a matter of sorrow that his father died last night. Exclamatory, alas, his father died last night. याला रिप्लेस करायचं. Assertive, it is a matter of regret that he has again failed in the exam. Alas, he has again failed in exam. आणि एक्सक्लेमेटरी मार्क. हे सुरुवातीलाच दिलं, त्यामुळे शेवटी नसला तरी चालेल. It is shameful that it is shameful that you have lost the document. Fee fee you have lost the document. तर अशा पद्धतीने आपण असर्टिव्हचं एक्सक्लेमेटरी कसं करायचंय हे बघितलेलं आहे. त्याचे काही रूल्स येथे स्टडी केलेले आहेत, याची प्रॅक्टिस करणं फार गरजेचं आहे. So thank you students for watching this video session related to transformation of assertive sentences to or into exclamatory sentences.